स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
राहता शहराजवळ असलेल्या साकोरी या शहरामध्ये रस्त्याच्या कडेला असलेल्या शोरूममध्ये सध्या चोऱ्यांचं सतत सुरू आहे. आपण जर बघितलं तर चोवीस तारखेला रात्री दोनच्या सुमारास साकोरी येथील हिरो शोरूम असेल, त्याचप्रमाणे होंडा शोरूम असेल, त्याचप्रमाणे टाटा शोरूम असेल, या शोरूममध्ये शटर उचकून या ठिकाणी चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
राहता तालुक्यातील साकूर येथे चोवीस सप्टेंबर रोजी रात्री दोनच्या सुमारास रस्त्यालगत असलेले हिरो कंपनीचे साईराजे शोरूम, भन्साळी बंधूंचे होंडा शोरूम तसेच टाटा कंपनीचे शोरूम व जालिंदर तुरकणे यांचे गणेश ट्रेडर्स यांच्या दुकानाच्या शटरचं मोठं नुकसान चोरट्यांनी केलंय. तर यामध्ये साईराजे शोरूम येथील तीन लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. इतर बाकी ठिकाणी चोरट्यांनी शटरचं नुकसान केल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत राहता पोलीस स्टेशन येथे अक्षय संभाजीराव काळे यांनी फिर्याद दिली असून यामध्ये साईराज शोरूममधून तीन लाख पाच हजार रुपये कॅश रूमच्या ड्रॉवरमधून चोरट्यांनी लंपास केले. तसेच स्पेअर पार्टच्या ड्रॉवरमधून वीस हजार नऊशे रुपये चोरट्यांनी चोरून नेल्यानं ही मोठी घटना घडली. एकाच रात्री चार ठिकाणी झालेल्या चोरीच्या घटनेनं साकुरी व राहता परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेनं राहता शहरात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना मोठं आव्हान असणार आहे. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.